Walmik कराडला अजून आरोपीच केलेलं नाही आणि कुटुंबाने FIR मध्ये नाव दिलेलं आहे. walmik karad यांचं नाव, ह्याचं नाव कुटुंबाने दिलेलं आहे. मला हे समजत नाही आहे की ह्या प्रकरणामध्ये एवढी गुप्तता, एवढी लपवालपवी पोलीस का करतायत? जेव्हा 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 बहुचर्चित हत्या किंवा बहुचर्चित एखादी गोष्ट उघडकीस येते आणि पोलीस तपास करतात तेव्हा 24 तासात किंवा 48 तासात एकदा तरी प्रेस ब्रीफिंग होतं आणि प्रेसला सांगितलं जातं की हे चालू आहे, ते चालू आहे, असं झालंय, तसं झालंय. याच्यात काही कळायलाच मार्ग नाही. का लपवतंय पोलीस? काय लपवण्यासारखं काय याच्यात? हा कुठेतरी डाव साधला जातोय, लांबवलं जातंय, म्हणजे विसरतील लोक आणि मग आपल्या पाहिजे तसं आपण ही केस वळवून घेऊया.
सर, बीड हत्या प्रकरणाचे जे देशमुख कुटुंब आहे ते वारंवार मागणी करतात, पोलीस काय तपास करतात हे आम्हाला माहिती देत नाही.
मग मी तुम्हाला तेच सांगतो, एवढं पोलीस का लपवतायत? मी सुद्धा सकाळी जो व्हिडिओ बघितला, पोलीस का लपवतायत? काय लपवण्यासारखं काय आहे बाबा? ही चौकशी झाली, हे मिळालं, हे मिळालं, हे मिळालं, याचा अर्थ तुम्हाला काहीतरी लपवायचं आहे सगळ्यांपासून. संशयाची परिस्थिती पोलीस का निर्माण करतायत हेच कळत नाही मला.